डॉक्टर आंबेडकरांच्या जयंतीला माझ्या डॉक्टर नितन सावंत असतील आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबर या असलेल्या जयंतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी मी झालेला खरं म्हणतात लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना उद्याच्या निवडणुकीला संविधान वाचवण्यासाठी लोकशाही टिकवण्यासाठी आणि या देशातली हुकुमशाहीच्या विरोधामध्ये लढण्यासाठी या ठिकाणी मी उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे मी अभिवादन करताना हाच विचार केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार जो कोणी संपवण्याचा प्रयत्न करत असेल तर पुरोगामी महाराष्ट्राचा एक कार्यकर्ता म्हणून आणि यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा आबाधित ठेवण्यासाठी शरद पवारांचा विचार आबाधित ठेवण्यासाठी ही लढाई त्यांच्या असलेल्या या प्रेरणेतून लढण्याची जिद्द माझ्यामध्ये निर्माण व्हावी अशी प्रार्थना केली धन्यवाद